नमस्कार महाराष्ट्रातील अंशता अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो आता आपला जीव टांगणीला आहे कारण की प्रत्येक अधिवेशनाला फक्त आपल्याला आश्वासनशिवाय काहीच मिळत नाही जो काही चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर याच सरकारने पारित केला परंतु त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाहीये हो, हो, हो तर हे जर अंमलबजावणी हो होऊ द्यायची असेल आणि तुम्हाला जर तुमच्या हक्काचा पगार याच अधिवेशनात जर पाळून घ्यायचा असेल तर तुम्हाला घर सोडल्याशिवाय पर्याय नाही आता आपल्याला हा जो वाढीव टप्पा आहे हा वाढीव टप्पा फक्त दोनच मार्गाने मिळू शकतो पहिला मार्ग म्हणजे जे जे आमदार प्रतिनिधी आहेत जे आपलं प्रतिनिधित्व करतात त्या आमदारांनी स्वतः उपोषणाला बसलं पाहिजे आणि त्यांना उपोषणाला बसण्यास आपण भाग पाळावे आणि आमदार महोदयांना सुद्धा विनंती आहे त्रेसष्ट हजार विनंती तु, कुटुंबाची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात काही आमदार सक्रिय आहेत पाठपुरावा करत आहेत पण काही आमदार तर नुसतं झोपेचे सोंगेत आहे यालाही जबाबदार आपणच आहोत कारण की आपणही त्यांना निवडून दिलेला आहे म्हणून पहिले सुरुवातीला आमदारांनी उपोषणाला बसणे हे एक महत्वाचं आहे तरच हे सरकार याच अधिवेशनात आपल्याला काहीतरी देईल अन्यथा दुसरा मार्ग एकच आहे तो म्हणजे सर्वांनी आठ आणि नऊ तारखेला शिक्षक समन्वय संघाच्या एकाच बॅनरखाली एकाच व्यासपीठावर मुंबई आझाद मैदान गाठल्याशिवाय पर्याय नाही अन्यथा तुम्ही तुमच्या टप्प्याला विसरा हे त्रिकालबाधित सत्य आहे फक्त दोनच कारणं एक आमदार महोदयांना विनंती आहे की तुम्ही स्वतः उपोषणाला बसावं अन्यथा मला तर वाटते की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे शिक्षक बंधू भगिनीं तुम्ही ध्यानात ठेवा तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार म्हणून जे पाच जूनपासून जे आंदोलन सुरू आहे आणि अठरा तारखेपासून जे आंदोलन सुरू आहे ते सर्वांना माहीत आहे व्यासपीठ एक आहे बॅनर एक आहे आता कसली वाट बघता हे जे काही मिळवलेलं आहे हे अतिशय संघर्षातून मिळवलेलं आहे अरे त्या मायबापाकडे बघा त्या आतुरलेल्या लहान लहान लेकरांकडे बघा त्यांचा तरी विचार करा आणि आता तरी घर सोडा म्हणून पुन्हा एकदा विनंती शेवटची विनंती शेवटची लढाई आर या पार ची लढाई म्हणून आठ व नऊ तारखेला जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त संख्ये